नमस्कार, welcome back to my channel. मी अपेक्षा. आज गणपती बाप्पाचा लास्ट दिवस होता घरी, म्हणून मी केले होते बाप्पासाठी लाल गव्हाचे मोदक. काय करावं समजत नव्हतं, खूप बोर होता होता आज, कारण उद्या जाणार आहेत गणपती बाप्पा. बाप्पा आल्यानंतर कसं तरी दिवस जातात, इथं खूप बोर होते आणि त्यातल्या त्यात काही जणांचे ट्रान्सफर आले म्हणून जास्तीच बोर होतं. मला तर काही करमेनासंच झालं होतं. आता दिल्लीमध्ये नको नकोसं झालं आहे, कधी जायला असं झालं आहे गावाकडे. एक मन वाटतंय जावं, एक मन वाटतंय नको बी जायला पाहिजे. पण कोणाचं ट्रान्सफर आलं की मला काही करमतच नाही. मी केले होते लाल गव्हाचे मोदक. त्याच्यामध्ये मी सारण खूप मस्त केलं होतं. काजू, बदाम, साखर आणि खोबऱ्याचं सारण केलं होतं. तुम्ही बघू शकता, मस्त असे मोदक केले होते मी. <clears throat> आरतीचा टाईम झाला होता, लवकर लवकर मोदक करून घ्यायचे होते आणि मला तयार पण व्हायचं होतं, कारण तयार झाल्याशिवाय आरती मला करावीशीच वाटत नाही. आज लास्ट दिवस होता गणपती बाप्पाचा, त्याच्यामुळे वाटलं सगळेजण तयार व्हावं म्हणून आम्ही सगळेजण तयार होणार होतो. पण दिया आणि शम काय माहीत करू देतात का नाही. मस्त असे गव्हाचे मोदक केले होते मी मोठे मोठे. अगोदर शिवम खायचा नाही, आता शिवम खातो म्हणून मी थोडे जास्त मोदक करते. आणि माझे मोदक जवळजवळ होत आलेले आहेत. मोदक झाल्यानंतर मी आवरायला घेतलं. लवकर लवकर आवरून मला आवरण्यासाठी जास्त वेळ लागला. लवकर लवकर आवरून मी तयार झाले.
कशाला घालायचं तिला?
शिवम आणि दियाला सुद्धा मी रेडी केलं होतं आरतीसाठी. सिम्पलसं लुक मी केलं होतं. त्याच्यानंतर मी मोदक घेऊन गेले आरतीसाठी. मोदक मस्तच दिसत होते. दिया पण आरतीसाठी रेडी झाली होती.
शिवम प्रत्येक व्हिडिओमध्ये येऊन जातो आजकाल, त्याला ये म्हणायची गरज लागत नाही.
झोप आली, झोप आली घेऊ तुला.
सगळी आरती होऊन झाल्यानंतर दिया गेली झोपायला. त्याच्यानंतर दिया काही झोपतच नव्हती. मला फोटो काढायची खूप इच्छा होती, पण कोणी जास्त दिया आणि शिवम परेशान करत असल्यामुळे मी जास्त फोटो काढलेच नाही. मी माझ्या हातानेच एक सेल्फी घेतला. खूप वेळेस असं होतं, मी तयार होते आणि ते फोटोज काढणं होत नाही. जशी इच्छा होती तसं तर कधी होतच नाही. जे विचार केला असतो त्याच्या वेगळंच होतं आहे. तरी पण मी स्माईल करते आणि शांत होते. त्याच्यानंतर मी केलं भाकरी, शिवमसाठी पोळी आणि वांग्याचं भरीत केलं होतं. वांग्याचं भरीत मला खूप आवडते. आजच्यासाठी एवढंच. Bye bye.